जुन्नर तालुक्यातील महत्त्वाची बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नारायणगावमध्ये 8 बांगलादेशी नागरिकांना गुरुवार दिनांक 14 रोजी एटीएसच्या पथकाने पकडले. त्यांच्यावर नारायणगाव पोलीस स्थानकात बेकायदा घुसखोरी करून भारतात राहिल्याबाबतचा तसेच बोगस कागदपत्र करून भारतात राहिल्याबाबतचा गुन्हा दाखल आहे. या पार्श्वभूमीवर आज विधानसभेमध्ये जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी बांगलादेशी घुसखोर नागरिकांच्या बाबतचा प्रश्न मांडलाय. या बांगलादेशी नागरिकांकडे मतदार ओळखपत्र, रहिवासी दाखला याशिवाय इतर कागदपत्र कशी आली, त्यांना ही कागदपत्र कोणी मिळवून दिली, याबाबतचा प्रश्न आमदार बेनके यांनी विधानसभेत मांडलाय. नेमके आमदार अतुल बेनके काय म्हणाले, पाहूयात.
म्हणजे एटीएसनी 8 बांगलादेशी लोक दहशतवादी कारवाईमध्ये समाविष्ट असलेले ते पकडले गेले.
तुमची सोडून सगळ्या.
त्यामध्ये आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या 8 बांगलादेशी लोकांचं रहिवाशी दाखले आहेत, त्यांचं मतदार यादीत नाव समाविष्ट केलेलं आहे, त्यांच्याकडे कागदपत्र सुद्धा आहेत.
तुमची सोडून सगळ्या. एक नंबर नाही.
आणि म्हणून ह्या सगळ्या नेक्ससमध्ये नेमकी कोण समाविष्ट आहे, कशा प्रकारे हे सगळे बोर्डस ऑपरेटिव्ह आहेत, याच्या बाबतीत जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीपर्यंत असे दहशतवादी लोक ग्रामीण भागात जर रुजले गेले असतील तर याच्यावर अत्यंत सखोल पद्धतीने कारवाई करावी.
पहिले नंबर पुढे ढकलायचे ना. ठीक आहे राजू.